veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पाणंद रस्ता कामातील पाणी मुरतंय कुठं? संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम यांनी केला सवाल. शासकीय लाल फीतशाहीच्या धोरणामुळे शासनाच्या शेत तिथे पाणंद रस्ता या योजनेचा पार फज्जा उडालाय. गेल्या वर्षीपासून पावसानं वर्षभरही उसंत न घेतल्यानं त्यात तर आणखीनच भर पडली. आता शेतात जायचं कसं, शेतात निघालेलं उत्पादन बाजारात न्यायचं कसं, असा फार मोठा प्रश्न समोर उभा राहतो. भातकुली तालुक्यातील पावसाळ्याच्या दिवसात तालुक्यातील पांदन रस्ते चिखलमय झाल्यानं शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी त्रास सोसावा लागत असतो. पाणंद रस्त्याच्या खडीकरणाची मागणी वारंवार करूनही समस्या सुटली नाही. प्रशासनानं गेल्या मध्यंतर काळात तालुक्यातील विविध शेताकडे वाटचाल करीत असलेल्या पांदण रस्त्याची मंजुरी दिली. दरम्यान तालुक्यातील जसापूर परिसरातील वडाळा पुनर्वसन ते मोहबाबा मंदिर चौक पाणंद रस्त्याचं बांधकामाची मंजुरी मिळाली असता सुमारे चौऱ्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयाचं निर्माण कार्य साक्र शून्य ऑब्लिक शून्य शून्य ते त्र्याण्णव ऑब्लिक एस डी ओ दोन हजार तेवीस चोवीस अनुक्रमणिकेनुसार रस्त्याचं बांधकाम दिनांक तीस सहा दोन हजार तेवीस पूर्ण होणे बंधनकारक असताना अद्यापर्यंत वाळवंटी भूभागाशिवाय तिथे काहीच बघायला मिळत नाही. या संदर्भात अधिकाऱ्यांना विचारणा केली असता निर्माण कार्य पूर्ण झाल्याची हमी त्यांच्याकडून मिळते. अशातच संपूर्ण गैरप्रकार नितीन कदम यांनी माध्यमांसमोर मांडला. पाणंद रस्त्यांचा आराखडा तयार झाल्यानंतर पाणंद रस्त्यांच्या विकासासाठी कार्यक्रम आखला गेला नसल्यानं पाणंद रस्त्याची दशा पालटू शकली नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविण्यासाठी वडिलोपार्जित शेती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शेतकरी करतात. तालुक्यातील तसेच गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापासून शेतात जाण्यासाठी पाणंद रस्ते उपलब्ध आहेत. परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरी देखील या पाणंद रस्त्यांची समस्या निकाली निघू नये, ही खरी शोकांतिका आहे, अशा आशयाची प्रतिक्रिया यावेळी नितीन कदम यांनी दिली. राजकीय उदासीनता व अधिकारी वर्गाची नवप्रकल्पांची गळचेपी यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी व शेतमजूर यांची मोठी पंचाईत होत असल्याचं चित्र दिसून येत आहे.